नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान शिवसेना नेते आणि राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर सडकून टीका केली आहे. यावेळी त्यांनी मोठा गौप्यस्फोटही केला आहे. खासदार ओमराजे निंबाळकर यांना खासदारकीचं तिकीट द्यावं यासाठी मी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना दहा कोटींचा चेक दिला होता, असा मोठा गौप्यस्फोट राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी केला आहे. त्यामुळे त्यांच्या या दाव्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान उद्धव ठाकरेंना मी दहा कोटींचा चेक दिला होता, असं तानाजी सावंत यांनी म्हटलं आहे. यावेळी त्यांनी ओमराजे निंबाळकर यांच्यावरही सडकून टीका केली आहे. ठेकेदारी अधिकारी यांना शिव्या देणे, नंतर एकाने शिव्या द्यायच्या आणि दुसऱ्याने तोडपाणी करायची, हा धंदा आहे, अशी टीका तानाजी सावंत यांनी केली आहे. यावेळी सावंत यांनी ओमराजे निंबाळकर यांचा बेरोजगार खासदार असा उल्लेख केला उल्लेख केला आहे. तू आता कोणत्या बापाला समोर घेऊन आला तरी पराभव करू, अशी शपथ तानाजी सावंत यांनी घेतली आहे. एवढंच नाही तर ज्या तानाजी सावंतने तुझं तिकीट तू तिथे खमका म्हणून उभा राहिला, त्या उद्धव ठाकरेच्या पक्षाला दहा कोटींचा चेकने निधी दिला, तुझ्यावरती कोट्यवधी रुपयांचा खर्च केला, तुला निवडून आणलं, तुला बापाची माया दिली आणि बापाची माया दिल्यानंतर लगेच बाप बदलला, असं कसं चालतं? तुम्हाला मान्य आहे का? आपल्या पोराने तू माझा बाप नाही, ह्यो आपला बाप आहे असं म्हटलं तर आवडेल का? असा सवाल तानाजी सावंत यांनी केला आहे. दरम्यान मी आयोग मंत्री म्हणून तुम्हाला त्यावेळेस वाटत होतो, तर मग महाराष्ट्राच्या जनतेने त्यावेळेस तुम्हाला एवढे आमदार देऊन चूक केली. त्यावेळेचे दोन हजार एकोणावीस ते दोन हजार बावीस पर्यंत तुमची मुख्यमंत्री म्हणून नेमणूक केली. मी आयोग मंत्री असेल तर दोन हजार एकोणावीस ते दोन हजार बावीस चुकून बोललो, मी मूर्ख मंत्री कदाचित हेच असू शकतं, असा खोचक टोलाही तानाजी सावंत यांनी लगावला आहे.